संत हराळे वैष्णव समाज बहुउद्देशीय संस्थेतर्फे मन्यारखेडा येथे साईनगर येथे काही दिवसापूर्वी आगीत तीन कुटुंबांच्या संसाराची राख रांगोळी झाली असून संपूर्ण कुटुंब हे रस्त्यावर आले असून आपण समाजाचं काही देणं लागतो या भावनेने संत हराळे वैष्णव समाज बहुउद्देशीय संस्थेतर्फे संसाराची राख रांगोळी झालेल्या कुटुंबांना साईनगर मन्यारखेडा येथे संसार उपयोगी साहित्याचे वाटप वैष्णव समाज बहुउद्देशीय संस्थेतर्फे यावेळी करण्यात आले आहे. यामध्ये भांडी, कपडे, साड्या या विविध वस्तू कुटुंबांना देण्यात आल्या असून संत हराळे वैष्णव बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष ज्ञानदेव भारुडे, संचालक अरुणा नगरधने, दत्तात्रय सोनटके, प्रकाश सोनवणे, मयूर भारुडे, यशवंत सावकारे यांच्या हस्ते यावेळी मदत या कुटुंबांना देण्यात आली. यामध्ये आग पीडित कुटुंब सुनील भारुडे, अशोक भटकर, रमेश शिंदे या कुटुंबातील सदस्यांना या मदतीमुळे दिलासा मिळाला आहे. संस्थेचे सचिव लीलाधर भारुडे यांनी संस्थेच्या उपक्रमांनी समाज बांधवांनी बांधिलकी दृढ असल्याचे सांगितले आहे. त्यामुळे त्यांना उंबरठ्यावर राहू देणार नाही, लवकरच घरं तयार करण्याचा मानस त्यावेळी या प्रसंगी त्यांनी बोलून दाखवला आहे. या कार्यक्रमाप्रसंगी मंगल नगरधने, संजय बोंडे, युवराज घोलाने, अमोल बाविस्कर, कमलाकर ठोसर, सुनील भोडे, मायाबाई सपकाळे, सागर भारुडे यांनी या कार्यक्रमाप्रसंगी सहकार्य केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व संचालक मंडळ सो चंद्रकला भारुडे, रेखा भारुडे, सुनंदा भारुडे, कमलाकर ठोसर, गोपाल भारुडे यांनी सहकार्य केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन एल जी भारुडे यांनी केले.
गेल्या आठ दिवसापूर्वी या ठिकाणी साईनगर मन्यारखेडा शिवारामध्ये गॅसचा स्फोट झाला आणि तीन कुटुंब त्यांचे पूर्ण राखरांगोळी झाली संसाराची. हे आम्हाला समाजातर्फे व्हॉट्सअपद्वारे आणि वर्तमानपत्रातून माहिती पडल्यानंतर आमच्या संत हराळे वैष्णव समाज बहुउद्देशीय संस्था नशिराबाद यांच्या संचालक मंडळांनी एक तात्काळ निर्णय घेतला की आपण आपल्या समाजातील म्हणजे चर्मकार समाजातील जे दोन कुटुंब आहेत, एक भा भारुळे आहेत ते शेंदुर्णीचे आहेत आणि एक भटकर, हे दोघंही कुटुंब इथे राहत होते आणि त्यांच्या बाजूला शिंदे नावाचे कुटुंब होतं. त्यांचं पूर्ण या संसाराची राखरांगोळी झालेली आम्ही प्रत्यक्ष इथे संचालकांनी येऊन भेट भेटी दिली आहेत आणि बघितल्यानंतर निर्णय घेतला की यांना यांच्या पायावर उभं राहता कसं येईल यांचा चरितार्थ कसा भागवता येईल यासाठी त्यांना संसारोपयोगी सर्व ज्या वस्तू आहेत त्या जमा करून आम्ही संस्थेमार्फत त्यांना आज प्रदान करीत आहोत. आणि यासाठी समाजातील सर्व घटकांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. पूर्ण समाज आमच्या या कार्यासाठी वाहून घेत आहे आणि आर्थिक रूपातही देणगी किंवा मदत त्यांना आम्ही देण्याचा प्रयत्न करतो आहोत. एवढं बरं झालेलं आहे की त्यांच्यामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही. त्यामुळे परमेश्वराचे मानावे तितके धन्यवादच आहेत एक प्रकारे. परंतु त्यांना त्यांच्या पायावर आता कसं उभं करता येईल या दृष्टिकोनातून आम्ही त्यांचा संसार उभं करण्याच्या दृष्टीने, त्यांचं घर पुन्हा निर्माण कसं करता येईल या दृष्टीने प्रयत्नशील आहोत. अशी सर्व समाजातर्फे मी या बांधवांना ग्वाही देतो की लवकरच तुमचं जसं घर होतं त्याच्या पद्धतीनुसार आणि त्याच्यापेक्षाही चांगलं कसं करता येईल याचा आम्ही प्रयत्न करू.
नाव सांग नाव सांग आपलं.
धन्यवाद. माझं नाव लीलाधर गणपत भारुडे, मी सचिव आहे संत हराळे बहुउद्देशीय संस्था नशिराबाद यांच्या.
ठीक आहे.
आमच्या घरात गा गॅस स्फोट झाल्यामुळे हे आमचे समाजकर्ते लोक यांनी आम्हाला आर्थिक मदत, पूर्ण संसार पूर्ण जळून गेला होता आमचावाला, यांनी आम्हाला आर्थिक मदत केली, यांच्याबद्दल आम्ही खूप आभारी आहे. आमची पूर्ण संसाराची पूर्ण राख रांगोळी झाली, पण त्यांनी आम्हाला वेळेवर मदत केली, यामुळे फार आभारी आहे.
कसं काय लाग
काय झालं होतं नेमकं?
काय झालं होतं नेमकी, काय घटना घडली होती ताई?
नेमकं आमच्या घरामध्ये माझी बहीण स्वयंपाक करून कुलूप लावून कामाला गेली होती. गॅस सिलेंडरमुळे काय काय झालं तेवढं आम्हाला काही कळलं नाही, पण गॅस सिलेंडरचा स्फोट झाला. माझी सून आणि माझा मुलगा घरात होता, त्यांनी पुढच्या घरातले अंडे वगैरे काढून बाहेर सगळ्यांना पडलं, बाजूच्या लोकांना पण बाहेर काढलं की पडा पडा आमच्या घराला आग लागली. सगळे पळून बाहेर निघाले आणि माझं घर पुरं जळून राख झालं. एक अर्ध्या तासात माझ्या घराची पुरी रांगोळी झाली.
नाव सांग आपलं.
माझं नाव पुष्पा अशोक भटकर.
किती जणांच्या घराला आग लागली होती, त्यांची नावं सांगा.
आमच्या तीन घरांच्या ना घ तीन घ जणांच्या घराला आग लागली. रमेश शिंदे, सुनील बारुडे, पुष अशोक भटकर.
ठीक आहे.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.